नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मी यापूर्वी एक पोस्ट केली होती सबकुछ फडणवीस म्हणून, ती आपण ऐकली असेल. त्याच्यामध्ये मी असं थोडक्यात सांगितलेलं होतं की हे जे मंत्रिमंडळ आत्ताचं होणार आहे, या मंत्रिमंडळाचा सगळी प्रमुख खाती ही एकतर भारतीय जनता पार्टीकडे असतील किंवा ती देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे कॉन्सन्ट्रेट झालेले असतील आणि सगळे जे अधिकार असतील ते देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे असतील, अशा पद्धतीचे एक पोस्ट केली होती. मला वाटतं ते आपण ऐकलं असाल. आजच्या ह्याच्यामध्ये जे खाते वाटप प्रदीर्घ काळ रेंगाळलं, म्हणजे तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतमोजणी झाली आणि बहुमत मिळालं भारतीय जनता पार्टीला. त्या तारखेपासून आज तारखेपर्यंत, म्हणजे आज बावीस तारीख आहे, काल एकवीस तारीख रात्री त्यांनी प-, केलेलं आहे, म्हणजे खातेवाटप झालेलं आहे. म्हणजे तब्बल जवळपास एक महिन्यानंतर मंत्रिमंडळ खऱ्या अर्थानं अस्तित्वात आलेलं आहे. हे जे मंत्रिमंडळ म्हणजे असं ह्याच्यात ठेवलेलं होतं, लोंबकळत ठेवलं होतं असं आपण म्हणू, याचं कारण काय? तर कारण मी सांगताना आधीच सांगितलं होतं, त्या पद्धतीनं सांगतो. ह्याचं सबकुछ फडणवीस साहेब पाहिजेत, सगळी खाती आणि सर्वाधिकार हे माझ्याच हातात पाहिजेत, मी सांगल तसंच या राज्याचा कारभार चालणार आणि त्याच्यामध्ये कुणालाही अधिकार कसलेही देणार नाही. ही जी काही एक प्रवृत्ती आहे, या प्रवृत्तीप्रमाणेच हे मंत्रिमंडळाचं खातेवाटप झालं. काल एकवीस तारीख <clears throat> मंत्रिमंडळ खऱ्या अर्थानं पूर्ण झालं, कारण खातेवाटप त्यांना झालं. गंमत बघा, खातेवाटपामध्ये <clears throat> Devendra Fadnavis साहेबांनी <clears throat> प्रमुख चार, म्हणजे मुख्यमंत्री ते आहेतच, गृहमंत्रीपद त्यांनी स्वतःकडं, मिनिस्टर फॉर होम स्वतःकडं ठेवलं, ऊर्जा मंत्रीपद स्वतःकडंच घेतलं, सामान्य प्रशासन नॉर्मली मुख्यमंत्र्याकडे असताना तो ते आहे, न्याय आणि विधी खातं सुद्धा स्वतःकडे ठेवलं. म्हणजे असे प्रचंड असं ताकदवान सगळी खाती मुख्यमंत्री एकनाथ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतली. आता बघा, दगलबाजी कशा पद्धतीनं केलेली आहे भारतीय जनता पार्टीनं.
भारतीय जनता पार्टीकडं गृह आणि ऊर्जा न्यायविधीच्या बरोबरच म्हणजे जी मुख्यमंत्र्यांच्याकडे आहेत त्याबरोबर महसूल खातं भारतीय जनता पार्टीकडं म्हणजे बावनकुळे साहेबांच्याकडे आहे. जलसंपदा सुद्धा पॉवरफुल खातं हे भारतीय जनता पार्टीकडे आहे. उच्च व तंत्र शिक्षण खातं चंद्रकांत दादांच्याकडं म्हणजे तेही पॉवरफुल खातं आहे. वन खातं नाईक साहेबांच्याकडे आहे, तेही भारतीय जनता पार्टीकडे आहे. सार्वजनिक बांधकाम शिवेंद्रराजे भोसलेंच्याकडे आहे, तेही त्यांच्याकडे आहे. ग्रामविकास खातं ते सुद्धा भारतीय जनता पार्टीकडे आहे. सहकार, कामगार, उच्च शिक्षण ही सगळी प्रमुख खाती जी आहेत ही सगळी प्रमुख खाती भारतीय जनता पार्टीनं स्वतःकडे ठेवलेली आहेत आणि तुलनेनं फारशी महत्त्वाची नसलेली आणि स जनसंपर्क कमी असणारी, बघा मी काय सांगतोय, तुलनेनं फारशी महत्त्वाची नसलेली आणि जनसंपर्क अत्यंत कमी असणारी अशी खाती ही शिंदे साहेब आणि एन सी पी साहेब एन सी पीच्या अजितदादांना दिलेल्या आहेत. शिंदे साहेबांना नगरविकास आणि त्यांच्या अंतर्गत उद्योग, सार्वजनिक आरोग्य आणि परिवहन ही खाती दिलेली आहेत. <clears throat> पाणी पुरवठा एक त्यांच्याकडे दिलेला आहे. आणि या राष्ट्रवादीच्या अजितदादांच्याकडं अर्थ व नियोजन त्यांच्याकडे स्वतःकडे आहे. कृषी, महिला बालविकास अशी दुसरी दोन खाती एक त्यांच्याकडं दिलेली आहेत. मी या ठिकाणी एक गोष्ट अत्यंत जबाबदारीनं आणि जाणीवपूर्वक सांगतो तुम्हाला. शिंदे साहेब आणि अजितदादा यांच्याकडं जे पक्ष दिलेले आहेत, मी काय म्हणतो, यांच्याकडं जे पक्ष दिलेले आहेत, शिंदे साहेबांना शिवसेना ओरिजिनल म्हणून दिलेली आहे आणि राष्ट्रवादीला शरद पवार साहेबांची राष्ट्र अजितदादांना शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी त्यांना दिलेली आहे. या दोघांच्याही अखत्यारीत असणारे पक्षांचं ऱ्हास पर्व या दिवसापासून सुरू झालं हे लक्षात घ्या. म्हणजे हे दोन्ही पक्ष अडचणीत आले, कारण हे पक्ष चालवण्यासाठी जी आर्थिक ताकद आणि काय आपण काय म्हणतो लोकांचे काम करण्यासाठीची जी ताकद मिळायला लागते ती ताकद त्यांना या त्यांना मिळालेल्या <clears throat> मंत्रिमंडळाच्या खात्यातून मिळणार नाहीत. उलट तुलनेनं भारतीय जनता पार्टीकडं म्हणजे ऊर्जा, गृह, न्यायविधी, महसूल, जलसंपदा, उच्च तंत्र शिक्षण, वन खातं, सार्वजनिक बांधकाम, ग्राम विकास, सहकार, कामगार, उच्च शिक्षण ही सगळीच खाती आहेत ना ही भारतीय जनता पार्टीकडे आहेत. म्हणून मी या पद्धतीचं एक स्टेटमेंट केलेलं आहे.
दुसरी एक गोष्ट म्हणजे ही जी दगलबाजी झाली, या दगलबाजीतूनच म्हणजे मंत्रिमंडळ खाते वाटपात दगलबाजी, आणि ही दगलबाजी म्हणजेच या दोन्हीही शिवसेना आणि राष्ट्रवादीचं ऱ्हास पर्व सुरू झालं असं पण मानायचं का? मला वाटते जरूर जवळपास तशीच अर्थ आहे. दुसरी गोष्ट अशी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी नागपूरमध्ये हे जे अधिवेशन घेतलं, या अधिवेशनाच्या निमित्तानं अनेक असे भारतीय पातळीवरचे विक्रम केले, मोडले असं गृहीत धरा. एक तर अधिवेशन सोळा ते एकवीस सहा दिवसांचे, फक्त सहा दिवसांचं अधिवेशन, त्यातही पहिला दिवस नॉर्मली श्रद्धांजली वाहण्यात जातो. पाच दिवसाचं अधिवेशन, या पाच दिवसाच्या अधिवेशनामध्ये कुठल्याही प्रकारच्या लक्ष लक्षवेधी व्यतिरिक्त कामकाज काहीही झालं नाही, असे रेकॉर्ड म्हणावं लागेल. भारतातल्या जेवढी राज्य आहेत त्या अठ्ठावीस राज्यातल्या सगळ्या विधानसभेमध्ये झालेलं हे आजपर्यंतचं रेकॉर्ड म्हणावं लागेल. कमीत कमी दिवस आणि त्यातही कामकाज केवळ लक्षवेधीचे एक दोन तीन. फडणवीस साहेब जिंदाबाद असं म्हणावं लागेल. दुसरं मी सांगतो, हे जे सहा दिवसाचं अधिवेशन झालं, हे अधिवेशन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब वगळता सगळेच बिनखात्याचे मंत्री. पंधरा तारखेला पंधरा डिसेंबरला मंत्रिमंडळ विस्तार झाला, त्यांना कुठलीही खाती वाटप झाली नाही. त्याच्या आधी पाच तारखेला दोघांचा तिघांचा शपथविधी झाला होता, एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री. ते दोन उपमुख्यमंत्री त्यांनाही कुठली खाती नव्हती. आणि अख्खं मंत्री अख्खा म्हणजे अधिवेशनामध्ये एक मुख्यमंत्री सोडले तर सगळे एक्केचाळीसशे एक्केचाळीस मंत्री हे सगळे खात्याविना बसलेले होते, काही काम नाही. रेकॉर्ड आहे भारतात तरी हे निश्चितच रेकॉर्ड आहे, लक्षात घ्या. <clears throat> खाते वाटप म्हणजे आणखी एक रेकॉर्ड फडणवीस साहेबांनी केलं किंवा भारतीय जनता पार्टीने केलं असं म्हणून. मंत्रिमंडळ केलं, विस्तार झाला पंधरा डिसेंबरला आणि एक आठवड्यानंतर त्यांना मंत्रिमंडळाचं खाते वाटप केलं, हे सुद्धा एक रेकॉर्ड आहे. दुसरी एक गोष्ट तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची सांगतो, <clears throat> मतमोजणीनंतर बहुमत मिळालं भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या घटक पक्षांना, तेही अफलातून. <clears throat> <coughs> तीन चतुर्थांशपेक्षा मोठा असं म्हणा, तरीही म्हणजे वस्तुतः सव्वीस तारखेला या म्हणजे मंत्रिमंडळाची किंवा याची तारीख संपत होती, त्याच्या आत शासन गठीत होणं गरजेचं होतं, पण सव्वीस तारखेला झालं नाही. ते <clears throat> तेवीस तारखेनंतर मोजणीनंतर जवळपास एक महिन्यानंतर मंत्रिमंडळ अस्तित्वात आलं. नेमकं हे घटनेच्या कुठल्या कलमात कशा पद्धतीनं बसवायचं आणि ह्याला कायदेशीरता कशी प्राप्त करून द्यायची हे त्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांच्या बुद्धीचं कौतुक करावं असं मला वाटतं. दुसरी गोष्ट, या अधिवेशनामध्ये प्रामुख्यानं तीन गोष्टी चर्चेला गेल्या. एक, परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशी या दलित मुलाची पोलीस स्टेशनमध्ये हत्या झाली असं त्याच्या आईचं आईचं म्हणणं आहे, पण शासनाचं म्हणणं आहे त्याचं तो मेलेला आहे, त्याला श्वासोश्वासाचा त्रास होता. त्यावर एक चर्चा झाली. बीडच्या मस्साजोगचे सरपंच सोमना सॉरी संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृणपणे आणि क्रूरपणे हत्या करण्यात आली. या हत्येवरती एक चर्चा झाली. आणि तिसरा महत्त्वाचा भाग म्हणजे पीक विमा. पीक विम्यामधला जो गोंधळ या शासनातल्या काही मंत्र्यांनी जो घातला त्या गोंधळाचीच म्हणजे चर्चा या अधिवेशनात प्रामुख्यानं झाली. आणि प्रामुख्यानं ज्या आमदारांनी याच्यामध्ये भाग घेतला, ज्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं मांडणी केली, त्याच्यामध्ये आमदार भारतीय जनता पार्टीचे सुरेश धस, आपल्याच भारतीय जनता पार्टीच्याच मंत्र्यावरती त्यांनी सडकून टीका केली सुरेश धस साहेब. दुसरे एन सी पीचे जितेंद्र आव्हाड यांनी पण अत्यंत पॉवरफुल अशी चर्चा केली आणि ज्या चर्चेचं शासनाला <clears throat> म्हणजेच फक्त मुख्यमंत्र्याला, बाकीचे मंत्री हजर गैरहजर काय संबंधच नव्हता, कुणी उत्तरच द्यायचा संबंध नव्हता ना. तर आणि संदीप क्षीरसागर राष्ट्रवादीचे, हे तीन आमदार प्रामुख्याने यांनी अत्यंत ह्या ज्या लक्षवेधी होत्या या लक्षवेधीवरती आपलं म्हणणं आणि समाजाची स्थिती ही प्रामुख्यानं सांगितली. मला या अधिवेशनातलं आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची, ती इतिहासात कोरून ठेवावी किंवा इतिहासात नोंद होईल. सं <clears throat> Uday Samant राष्ट्र सॉरी एकनाथ शिंदे साहेब गटाच्या शिवसेनेचे आहेत, अत्यंत कल्पक आणि बुद्धिवादी प्रक्रिया प्रतिक्रिया त्यांनी दिली की हे जे नागपूरचं अधिवेशन आहे या अधिवेशनामध्ये म्हणजे कार्यक्रमच काय नाही आणि मंत्री जे बसलेले आहेत हे सगळेच बिनखात्याचे आहेत, कामकाज कसं, कामकाज काहीच नाही, सगळा खर्च वाया. त्याच्यावर त्यांनी एक अत्यंत कल्पकतेनं उत्तर दिलं. इतिहासात अजून एक आहे स्टीफन म्हणून एक केंद्र शासनाच्या ह्याच्यामध्ये काँग्रेसच्या काळातलं उदाहरण आहे ते. त्यांनी असं उत्तर दिलं की अधिवेशन आणि मंत्र्यांचा तसा काय फारसा संबंध उत्तर देण्याचा वगैरे नसावा आणि नसतो असा त्याचा अर्थ निघेल, अशा पद्धतीनं उत्तर दिलं. म्हणजे मंत्री आणि खाते त्यांना असणं देणं काय आणि न देणं काय काहीही फरक पडत नसतो. अधिवेशन ही एक औपचारिकता असते अशा त्यांच्या उत्तराचा अर्थ आम्ही लावलाय. चुकला असेल तर माफ करा, पण उदय सामंत सारख्या सिनियर आणि अत्यंत हुशार प्रकल्प प्रगल्भ बुद्धीच्या माणसानं हे उत्तर द्यावं याचा आम्हाला निश्चितपणे खटकलं. गंमत बघा, पुढचा एक विक्रम आहे. मंत्रिमंडळ विस्तार झाला पंधरा तारखेला, पंधरा डिसेंबर. अधिवेशन सुरू झालं सोळा तारखेला. मंत्रिमंडळ विस्तार पण झाला नागपूरमध्ये. एकोणचाळीस मंत्र्यांचा शपथविधी झाला, तेहतीस कॅबिनेट झाले. आता गंमत बघा, पंधरा तारखेला <clears throat> मंत्रिमंडळाचा विस्तार आणि सोळा तारखेला अधिवेशन सुरू झालं, कसलीही तयारी नाही. <clears throat> त्यानंतर अधिवेशन संपलं एकवीस तारखेला. अधिवेशन संपल्यानंतर रात्रीच्या वेळा खातेवाटप करून टाकलं. हे सुद्धा एक म्हणजे आपला भारतीय स्तरावरचं रेकॉर्ड आहे. मंत्री खात्याविना मंत्री अधिवेशनात निवांत बसले आणि तशाच पद्धतीनं अधिवेशनाचं सूप वाजलं. रेकॉर्ड आहे की नाही? आणखी एक सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा मुद्दा सांगतो. नागपूर अधिवेशनात कोणतंही काम होत नाही अशा पद्धतीचा आरोप नेहमी केला जातो. अर्थात तो इथून पुढे होणार नाही, कारण सगळे बरेचसे माध्यमं जी आहेत ही माध्यमं काय छापायचं काय नाही छापायचं हे सत्ताधाऱ्यांना विचारून छापतात अशी परिस्थिती आज आलेली आहे. म्हणून सांगतो, नागपूर अधिवेशनात कामकाज होत नाही आणि खर्च वाया जातो अशा पद्धतीचा आरोप होतो. मित्रांनो, नागपूरला अधिवेशन घेतात ते यासाठी की एकोणीसशे त्रेपन्नला नागपूर करार झाला होता. नागपूर ही राजधानी साधारणपणे मध्य प्रांताची आणि छत्तीस म्हणजे मध्य प्रदेशची वगैरे जवळजवळ शंभर वर्ष राहिली होते. त्यामुळं नागपूरचा समावेश महाराष्ट्रात जा हो <clears throat> केल्यानंतर केल्या म्हणजे कर करताना त्रेपन्नला एक अट अशी घातली होती की या नागपूरमध्ये एक अधिवेशन, महत्त्वाचं अधिवेशन, हिवाळी अधिवेशन हे नागपूरमध्ये पूर्ण क्षमतेनं भरण्यात यावं आणि विदर्भाचे सगळे प्रश्न या अधिवेशनात सोडवावे. काही विदर्भाचं कामकाज झालं असं वाटतंय तुम्हाला? काहीही नाही. म्हणजे ठीक आहे, कुठेतरी जाता जाता उल्लेख विदर्भाचा झाला असेल इतकीच गोष्ट असं मला वाटतंय. तर दगलबाजी आणि अनेक अर्थानं नागपूरचं अधिवेशन मेमोराईज होईल अशा प्रकारचा कारभार देवेंद्र फडणवीस साहेब निश्चित लक्षात राहतील असं वाटतं. धन्यवाद. माझी ही पोस्ट आपल्याला कसं वाटली याचं कमेंट आवर्जून द्या. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.